शेताच्या मशागतीसाठी पैसे नसल्यामुळे वृद्ध शेतकऱ्यानं स्वतःलाच अवताला जुंपलं. Latur मधलं वृद्ध शेतकरी दाम्पत्याची व्यथा. विधिमंडळात विरोधकांनी सरकारला धरलं धारेवर, तर फोनवरून संवाद साधून कृषी मंत्र्यांचं शेतकऱ्याला मदतीचं आश्वासन. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मावळते आमदार सुनील शेळकेंनी शासनाची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली, संजय राऊतांचा आरोप. तर जोपर्यंत राऊत पुरावे देत नाही तोवर खुलासा करणार नाही, शेळकेंची भूमिका. मुख्यमंत्री फडणवीसांच्या निवासस्थानी आज डिनर डिप्लोमसी. मंत्र्यांना जेवणाचं निमंत्रण, अधिवेशनातल्या रणनीतीवर चर्चा होणार. काही लोकांकडून वारीत मटणाचे तुकडे टाकण्याचा प्रयत्न, शिवसेना आमदार मनीषा कायंदेंचा आरोप. तर समाजाला घातक असलेल्या लोकांची चौकशी करू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आश्वासन. कोण भरत गोगावले मी ओळखत नाही, नारायण राणेंची खोचक प्रतिक्रिया. नारायण राणेंनी मारामाऱ्या मर्डर केल्याचा मंत्री भरत गोगावलेंच्या वक्तव्यावर राणेंची प्रथमच प्रतिक्रिया. राज आणि उद्धव ठाकरेंच्या विजयासाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून मुंबईतील कार्यक्रम स्थळाची पाहणी. सरकारनं हिंदीचा GR मागे घेतल्याने जंगी जल्लोषाची तयारी. अजित पवारांची साथ सोडून माजी शिक्षक आमदार अपूर्व हिरे भाजपमध्ये. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. येत्या काळात महाविकास आघाडीतील काही आमदार खासदार भाजपमध्ये प्रवेश करतील, मंत्री गिरीश महाजनांचा मोठा दावा. पैशाच्या व्यवहारातून वाल्मिक कराडची तरुणाला जातीवाचक शिवीगाळ. Audio call recording viral, Pudhari news रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही. महिला कीर्तनकार हत्येचा अखेर उलगडा. चोरीच्या उद्देशानं आलेल्या दोघांकडून कीर्तनकाराची हत्या. पोलिसांकडे कबुली, दोन्ही आरोपी मध्य प्रदेशातील. दलित असल्याच्या कारणावरून तरुणाला शिक्षकाची नोकरी नाकारली. Jalgaon च्या जामनेरमधील धक्कादायक प्रकार. मुख्याध्यापिकेविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. नालासोपाऱ्यात पोलिसांच्या जाचाला कंटाळून बिल्डरची आत्महत्या. खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी. फ्लॅट आणि पैशांसाठी पोलिसांनी बिल्डरकडे तगादा लावल्याचा नातेवाईकांचा आरोप. वसई विरार महापालिकेचे नगर रचना उपसंचालक YS Reddy यांच्यावर छापे. छाप्यांमध्ये 8 कोटींची कॅश आणि 23 कोटींच्या दागिन्यांचं घबाड सापडलं.
शक्तीपीठ महामार्गाविरोधात आंदोलन केल्याप्रकरणी राजू शेट्टी, ऋतुराज पाटील यांच्यासह 400 जणांवर गुन्हे दाखल. महामार्ग रद्द करण्याची सरकारला सद्बुद्धी दे, शेट्टी आणि पाटील विठ्ठलाला घालणार साकडं. साईबाबांना सर्वधर्मीय पूजतात, मात्र काही जणांकडून साईंबाबत आक्षेपार्ह वक्तव्य. बदनामी केल्याचा साई संस्थांचा आरोप, कोर्टात धाव. Raigad च्या माणगाव निजामपूरमधील चन्नाट धबधब्यावर पोहण्यासाठी गेलेल्या मुंबईतल्या तरुणाचा बुडून मृत्यू. 2 दिवसांनी रेस्क्यू टीमच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढला. Dharashiv मध्ये 400 लाडक्या बहिणींचं अनुदान बंद, कारण नसताना अनुदान बंद केल्याचा आरोप. महिला बालकल्याण विभागाकडे तक्रार करणार. Pudhari न्यूजच्या बातमीची सरकारकडून दखल. महाडमधील चिंतामणराव देशमुखांच्या स्मारकाची दुर्दशा, प्रवीण दरेकरांकडून मुद्दा उपस्थित. शिंदेकडून स्मारकाच्या दुरुस्तीची ग्वाही. बंगळुरूमधल्या चेंगराचेंगरीला RCB जबाबदार, कॅटचा ठपका. 4 जूनला चेंगराचेंगरीत झालेला 18 जणांचा मृत्यू. पोलिसांची बाजू कॅटनं धरली लावून. आजपासून अमरनाथ यात्रेला सुरुवात. यात्रेकरूंची पहिली तुकडी यात्रेसाठी रवाना. जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर सुरक्षा वाढवली.